इथे आम्हाला तीन दिवसापासून एवढा मानसिक त्रास होऊन राहिला आहे. नुसतं पैशाचं बाजारीकरण मांडलेलं आहे, आतमध्ये सुद्धा पैसे वगैरे घेण्यात येत आहे.
तर ते आणि इथे पण एक चिठ्ठी काढायसाठी पण ते पन्नास रुपये घेत आहे.
आणि आता टोकन नंबरसाठी आणि पन्नास पन्नास रुपये घेतले जात आहेत. कालही वापस गेलो, मग टोकन नंबर मिळालेला नाही उत्पन्नाच्या दाखल्यासाठी. आणि आज पण दोन तासापासून दहा वाजेपासून अं, रांगेत उभे आहो आणि आता टोकन नंबरसाठी आणि पन्नास पन्नास रुपये घेतले जात आहेत. तर आता मिळणे सुरू आहे.
हा, आणि पैसे किती घेतात?
पैसे पन्नास रुपये घेत आहेत.
आणि अंदर?
अंदर ते मला नाही माहित अजून.
तर ते आणि इथे पण एक चिठ्ठी काढायसाठी पण ते पन्नास रुपये घेत आहे. जसं काल काकांकडनं पण बरेच पैसे घेतले होते आणि ते म्हणते त्यांच्या म्हणजे त्यांचं ते हक्क आहे म्हणते की तुम आपण एवढे राहत आहे. हा, आणि खूप त्रास सहन करावा लागत आहे कालपासून.
इथे आम्हाला तीन दिवसापासून एवढा मानसिक त्रास होऊन राहिला आहे की आम्हाला इथे लाईन मध्ये उभं राहावं लागत आहे. तुम्ही जे डॉक्युमेंट दिलेले आहे सर, त्याच्यामध्ये थोडीशी कमतरता करावी, कारण इथे आम्ही उभं राहून आमची अ, गैरसोय होऊन राहिले आणि नुसतं पैशाचं बाजारीकरण मांडलेलं आहे. आतमध्ये सुद्धा पैसे वगैरे घेण्यात येत आहे. जो फॉर्म देत आहे त्याचे सुद्धा पैसे घेण्यात घेत आहे घेण्यात येत आहे आणि बाहेर सुद्धा लिहिण लिहून देत आहे त्याचे सुद्धा पन्नास पन्नास रुपये पन्नास पन्नास रुपये घेत आहेत. तर त्याप्रमाणे आता तुम्ही जे उत्पन्नाचा दाखला जो अधिवास आहे रद्द केलेला आहे तर ते ठीक आहे, पण आता काहीही याच्यात हे नाही, काहीच पाहिजे नाही आहे असं करा बा अटी.
माझे आधार कार्ड, पास फोटो, राशन कार्ड, बँकेचं पासबुक ह्या चार कार्डावरच लाडकी बहीणचा फॉर्म घ्यावा ही माझी विनंती आहे. लाईट बिल कमी करण्यात यावे, नळ बिलचं रिडिंग कमी करण्यात यावे, गॅस कमी करण्यात यावे. पाचशे रुपयापर्यंत रोजगार महिला आहे त्यांना दर महिन्याला पैसे देण्यात यावे. आणि तहसीलमध्ये जे अपेक्षा आहे, डॉक्युमेंट पाहिजे आम्हाला, ते गर्दी कमी करण्यात यावे, सर्व सोयी उपस्थित कराव्या.